नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक तसेच D.Ed. B.Ed. अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा शासन निर्णय हा प्रकाशित झालेला आहे. त्याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तर दिनांक 5 सप्टेंबर 2024चा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राटी तत्वावर B.Ed. D.Ed. किंवा निवृत्त शिक्षक धारक नेमणूक करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. यामध्ये ज्याची प्रस्तावना अशी आहे की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 15/3/2024नुसार जिल्हा परिषदेच्या 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकामधून नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. अशा ठिकाणी सदर पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्याचे नुकसान होणार आहे. राज्यात D.Ed. व B.Ed. अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवाराची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकाचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. यास्तव 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक वा D.Ed. B.Ed. अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासनाने हा शासन निर्णय प्रकाशित केला आहे. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed. अथवा B.Ed. अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहेत. यामध्ये सेवानिवृत्त शिक्षणधारका सॉरी सेवानिवृत्त शिक्षकाबाबतच्या तरतुदी ह्या पुढीलप्रमाणे आहेत. यामध्ये सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा 70 वर्षे राहील, म्हणजे सेवानिवृत्त शिक्षकासाठी 70 वर्षापर्यंत नियुक्ती देण्यात येईल. यानंतर राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. त्यानंतर पुढे करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षकाविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी किंवा अशा चौकशी प्रकरणी कोणतीही शिक्षा झालेली नसावी. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करावयाचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवाकाळात अध्यापनाचे काम केलेले असावे.
त्यानंतर सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी राहील. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त 3 वर्षे किंवा त्या व्यक्तीच्या वयाच्या 70 वर्षापर्यंत जे अगोदर घडेल तो राहील. म्हणजे 70 वर्षापर्यंतच सेवा करता येईल आणि सुरुवातीला 1 वर्ष ही नियुक्ती दिली जाईल. त्यानंतर गुणवत्ता आणि योग्यतेच्या आधारावर पुढे त्याचा कार्यकाल वाढवण्यात येईल आणि 70 वर्षापर्यंतच त्यांना सेवा करता येईल. त्यानंतर करार पद्धतीने नियुक्त करावयाचा सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा, म्हणजे मेडिकली फिट असणंसुद्धा येथे गरजेचं आहे. त्यानंतर D.Ed अथवा B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांमधून ज्यांना नेमणूक दिली जाईल त्यांच्यासाठी अटी अशा आहेत की सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. म्हणजे 18 वर्ष वरील उमेदवार यासाठी पात्र असतील. त्यानंतर D.Ed व B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे, सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार व हक्क नसेल. म्हणजेच ही निव्वळ कंत्राटी तत्वावरील नेमणूक आहे. शासन सेवेतील संवर्गात समावेशन तसेच इतर शासकीय सेवेचे कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार त्यांना नसेल, असं येथे स्पष्ट नमूद आहे. त्यानंतर सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. म्हणजे सुरुवातीला 1 वर्षासाठी नियुक्ती दिली जाईल आणि जसं वरी सांगितलं होतं की गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करता येईल, असं येथे नमूद आहे. त्यानंतर सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे, म्हणजे नियमवाटी काय असतील तर मानधन रुपये 15,000 प्रतिमहा कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त, म्हणजे दर महिना 15,000 रुपये हे मानधन दिलं जाईल. इतर कोणत्याही प्रकारचे लाभ त्यांना दिले जाणार नाहीत. त्यानंतर एकूण 12 रजा देय असतील. एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा ह्या विनावेतन असतील. म्हणजे या पदावर नेमणूक झालेला उमेदवार वार्षिक 12 रजा घेऊ शकतो आणि इतर रजा त्यापेक्षा जास्त जर रजा घेतल्या तर त्या विनावेतन असतील, असं इथे नमूद आहे. त्यानंतर त्यांना कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. त्यानंतर बंधपत्र म्हणजेच हमीपत्र त्यांना सादर करावे लागेल. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्र हमीपत्र घेण्यात यावे. बंधपत्र हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही व सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वी करार पद्धतीवरील सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत व आक्षेप राहणार नाही, याचा देखील उल्लेख करण्यात यावा. म्हणजे या बॉन्डमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की सेवा कधीही समाप्त करण्यात येईल. तसेच ही सेवा करार पद्धतीने नियुक्त करण्यात येत असल्याने हा करार संपण्यापूर्वीसुद्धा सेवा कधी पण समाप्त करण्यास माझी हरकत आक्षेप राहणार नाही, हे सुद्धा त्या बॉन्डमध्ये लिहून द्यायचं आहे. त्यानंतर अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणेच असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारामधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावेत. त्यानंतर सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकता असल्यास आयुक्त शिक्षण यांना अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात यावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे, माहिती व आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील. तर याची नेमणूक कशी केली जाणार आहे? तर प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारामधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावेत, अशा यामध्ये सूचना आहेत. यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी याची नेमणूक प्रक्रिया करतील. त्यानंतर पुढे करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राट शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात येईल. शाळेची पटसंख्या 20पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक व D.Ed. B.Ed. अर्थधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा संपुष्टात येईल. म्हणजे एखाद्या शाळेची संख्या जर 20पेक्षा जास्त झाली तर लगेच कंत्राटी शिक्षकाची सेवा समाप्त करण्यात येणार नाही. जोपर्यंत नियमित शिक्षक नेमणूक होत नाही तोपर्यंत त्याची सेवा चालूच राहील आणि ज्यावेळेस नियमित शिक्षक नेमणूक होईल त्यावेळेस त्याची सेवा समाप्त होईल, असं इथं नमूद आहे. त्यानंतर करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेले व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. म्हणजे हे कार्य करताना इतर कोणत्याही व्यावसायिक सेवेत ती व्यक्ती किंवा तो उमेदवार गुंतलेला नसावा. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील. ज्या 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकापैकी एका शिक्षकाची प्राधान्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशाने बदली करण्यात यावी. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर सेवा ज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये. म्हणजे येथे जर आधी दोन शिक्षक असतील तर त्यापैकी एक जाण्यास तयार असेल तर त्याची बदली करण्यात यावी. जर कोणी जाण्यास तयार नसतील तर ज्याची सेवा कमी आहे त्याची बदली करण्यात यावी, असं इथं नमूद आहे. त्यानंतर कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकावर लगतचे नियंत्रण केंद्रीय प्रमुखाचे असेल. त्यानंतर गट शिक्षण अधिकारी व शिक्षण अधिकारी प्रथम यांचे नियंत्रण असेल. संदर्भीय शासन निर्णय पत्र 7/7/2023 शासन पत्र दिनांक 15/7/2024 अनुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना यापुढे 20पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहतील. तसेच यानुसार देण्यात येणारे मानधन सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून 15,000 एवढे राहील. म्हणजे या पदावर काम करणाऱ्या उमेदवारांना 15,000 एवढं मासिक वेतन देण्यात येईल. सदर बाबीवर होणारा खर्च मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांना लागू राहतील, हे सुद्धा इथं स्पष्ट नमूद आहे. म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळांसाठी हा शासन निर्णय आहे, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना हा शासन निर्णय लागू राहील. तर असा हा स्थानिक स्वराज्य संस्थेमधील 20 व 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राटी तत्वावर शिक्षक नेमणुकीबाबतचा संपूर्ण शासन निर्णय आपण पाहिला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.